शिवराय मित्रांनो, मी आपला सर्वांचा वैभव सवणकर पाटील. तर मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या मावळ्यांची छत्रपती शिवाजी महाराजांवर निष्ठा किती होती हे बघितलं आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्व तुम्ही जर इतिहास बघितला, या इतिहासामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त निष्ठावानांची यादी भेटेल. कारण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हे भलं मोठं जे स्वराज्य निर्माण केले ते फक्त आणि फक्त मावळ्यांच्या निष्ठेवर. मित्रांनो, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या मिर्झाबरोबर तह केला. अरे फक्त आणि फक्त तो मिर्झा या रयतेला छळत होता. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला, अरे आपण लढतोय, आपण मरतोय फक्त आणि फक्त या रयते करताच ना, आणि रयत जर छळत असेल तर मग हे स्वराज्य उभारून काय फायदा. अरे त्यामुळे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या मिर्झा राजाबरोबर तह केला आणि या तहामध्ये छोटे मोठे 23 किल्ले मिर्झा राजाला दिले पुरंदरासह. आणि तेव्हा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांकडं फक्त आणि फक्त 16 किल्ले होते. किती? 16 किल्ले होते. हा तह झाला 1665ला. तेव्हा माझ्या छत्रपती शिवाजीराजांकडे फक्त 16 किल्ले होते. आणि त्याच्या 9 वर्षांनी 6 जून 1674ला माझ्या जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होता त्या दिवशी माझ्या छत्रपती शिवाजीराजांकडं अरे 361 किल्ले होते. म्हणजे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त या 9 वर्षाच्या काळात अरे शून्यातून विश्व निर्माण केलं. म्हणजे फक्त 16 किल्ले होते तर या 16 किल्ल्याचे 361 किल्ले बनवले स्वराज्य राज्याभिषेकाच्या दिवशी. तर एवढं मोठं धाडस केलं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. पण राजे आग्र्याहून सुटून आल्यानंतर राजे रायगडावर निराश झालेले दिसले. एका एक निराश झालेले एका शिलेदाराने पाहिले आणि त्याच वेळी त्या शिलेदारानं रात्रीच्या 12-1 वाजता आपला घोडा घेऊन थेट मिर्झा राजांकडे निघाला आणि मिर्झा राजांच्या सैनिकांनी त्याला टकमक भाल्यांच्या टोकावर रुकवलं आणि मिर्झाकडे घेऊन गेलं. आणि त्याच वेळी मिर्झा म्हणाला, कोण र? तसा तो म्हणाला, कडतोजी गुजरजी. कुठून आला? तसा तो कडतोजी गुजर म्हणाला, जी शिवाजीराजाकडनं. आणि मिर्झाला आश्चर्य वाटलं, अरे शिवाजी महाराजांची माणसं अरे तुटतील पण फुटतील नाही. आणि त्याच वेळी विचारलं, का कशाला आलास? तसा तो कडतोजी म्हणाला, मिर्झा राजे तुमच्या तावडीत ना आमचे शिवाजीराजे का वाचणार आहेत का म्हणून आलो जी. यायच्या बरोबर मरण्यापेक्षा तुमच्या बरोबर जगलेलं काय वाईट आहे.
कडतोजींना या मिर्झाने चाकरी दिली आणि एक दिवस असा उजाडला की कडतोजीला मिर्झाच्या छावणी बरोबर पेहरा द्यायची जबाबदारी आली आणि रात्रीची जबाबदारी दोन प्रहराच्या नंतर. आणि मिर्झांनी या कडतोजींना दोन प्रहाराच्या नंतर पहारा द्यायची जबाबदारी दिली. आणि एक रात्री 12:30-1च्या दरम्यान हा कडतोजी बाहेर पहरा देत उभा राहिला आणि त्यांनी पाहिलं सर्व निद्रिस्त निस्त्र झालेले आणि आवाज आला तर पहार जागते रहोची आरोळी, नाहीतर कुत्र्यांचा गिलगडाट येत होता. आणि त्याचवेळी कडतोजीने सर्व परिसर निहाळला आणि थेट घुसला या मिर्झाच्या छावणीत. आणि मिर्झा पाहिला तर मिर्झा हा निद्रिस्त झालेला होता. अरे त्याचवेळी या कडतोजीने आपला खंजीर काढला आणि मिर्झाच्या छताडावर जाऊन बसला आणि कडाडला, अरे माझ्या राजाच्या जीवाला घोर लावणाऱ्याला आम्ही दिनगोर झोपू देत नाहीत मिर्झा. आणि त्याचवेळी हातातला खंजीर कडाडला आणि थेट मिर्झा मारणार की त्याचवेळी हा खंजीर चमकला. सैनिक मधात आले आणि मिर्झा कडतोजीचा खंजीर वरच्या वरच पकडला आणि कडाडला मिर्झा, अरे माझ्यावर खंजीर उचलायची हिंमत अरे आजपर्यंत कोणी केली नाही, तू केली. आणि त्याच वेळी मिर्झा कडाडला, हमारी समसेर लाओ, हमारी समसेर लाओ. अरे सर्वांना वाटलं मिर्झा आता कडतोजींना तोडणार तोडणार. आणि त्याच वेळी मिर्झाची समसेर आली आणि ती समसेर मिर्झानं हातात घेतली आणि त्या कडतोजींच्या हातात दिली आणि सांगितलं, कडतोजी, आम्ही बहुत खुश आहे. अरे आजपर्यंत या मिर्झावर कोणी खंजर उचलायची ताकद केली नव्हती, पण कडतोजी तुम्ही केली, एवढा पराक्रम तुम्ही केला म्हणून आम्ही आज खुश आहे. आणि आम्ही आज तुम्हाला ही आमची समशेर तुम्हाला देत आहोत आणि तुम्हाला माझ्या सैनिक एक पण हात लावणार नाही, बिनधास्त जा तुम्ही रायगडावर. आणि कडतोजी जायला वळला तसा मिर्झा म्हणाला, रुको रुको. आणि म्हणाला, जाऊन सांगा तुमच्या राजाला, अरे ज्याच्याकडे तुमच्यासारखी माणसं आहेत त्या राजाचा या जगात कुणीच पराभव करू शकत नाही, कुणीच पराभव करू शकत नाही. आणि कडतोजी रायगडावर गेला आणि राजांना कडतोजी हा पराक्रम कळाला, पराक्रम कळाला. आणि राजे या कडतोजी आले, काय कडतोजी, काय पराक्रम गाजवला तुम्ही, काय प्रताप गाजवला तुम्ही. आणि या सरची तुम्ही हा एवढा मोठा प्रताप गाजवल्यामुळे तुमचं या सरची कडतोजीच्या जागी आम्ही प्रतापराव गुजर या नावाने तुमचं नाव घोषित करतो, मी याच नावाने तुम्हाला संबोधितो. आणि त्या दिवसापासून कडतोजी गुजर यांचं नाव प्रतापराव गुजर हे पडलं. आणि मित्रांनो, प्रतापराव गुजर यांनी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना किती मोहिमा लढवून दिल्या आणि स्वराज्याकरिता त्यांचं योगदान किती महत्वाचं होतं हे आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जय शिवराय मित्रांनो.